Hello everyone, welcome to OO Academy. पहा, बार्टी परीक्षा जी 2025 मध्ये कंडक्ट केलेली होती आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो अपकमिंग आहे किंवा काही केसमध्ये मला वाटतं त्यांचं नोटिफिकेशन पण आलेलं आहे. तर यासाठी जे काही स्टुडंट्स आहेत डॉक्युमेंट, त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये नक्की कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते मूळ प्रत आणि त्याचे झेरॉक्स या सकट तुमच्याजवळ जर सोबत असतील तर पुढे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कुठेच अडचण येणार नाही. तर ते कोणते कोणते डॉक्युमेंट्स असायला पाहिजेत ते आपण बघूयात. ते पाहण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये जे काही ANM, GNM असेल, lab technician, lab assistant, pharmacist या सर्व पदांसाठी जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. तसेच टेट, सेट, TET, anganwadi यांच्यासाठी पण नवीन बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760. आणि लक्षात घ्या, कोणतीही बॅच जर तुम्ही जॉईन केली तर टेस्ट सिरीज जे आहेत बॅचमध्येच इन्क्लूड केलेले आहेत, तुम्हाला सेपरेटली परचेस करावे लागणार नाही. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की ही जी काही बार्टीची परीक्षा कंडक्ट केली गेलेली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था, त्यालाच आपण बार्टी म्हणतो, तर यांची जी काही एक्झाम कंडक्ट केलेली होती, मग त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचं जे काही ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्यांच्यासाठी मग हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत त्याची ही लिस्ट आहे. आणि बार्टी या संस्थेनेच ही लिस्ट जी आहे डिक्लेअर केलेली आहे, त्याच्यामुळे ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे. तर बघा, याच्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर त्यामध्ये बघा, संबंधित प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेली मूळ ऍप्लिकेशन फॉर्म जो आहे त्याचा तुमच्याकडे प्रिंट आउट असणं आवश्यक आहे. तसेच पासपोर्ट आकाराचे जे फोटो आहेत, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्मवरती जे काही पासपोर्ट साईजचे फोटो अपलोड केलेले होते ते पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे तुमचं 10वीचं जे प्रमाणपत्र आहे ते पाहिजे. त्याच्यानंतर 12thचं जे सर्टिफिकेट आहे म्हणजे 12वीचं जे प्रमाणपत्र आहे ते पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ग्रॅज्युएशन झालेले असाल तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे पदवीचं जे प्रमाणपत्र आहे ते पण असणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ओरिजिनल प्लस झेरॉक्स या दोन्ही फॉर्मॅट म्हणजे दोन सेट तुम्हाला करायचे आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्सचे डॉक्युमेंट्स. त्याच डॉक्युमेंटचे जे झेरॉक्स आहेत ते देखील तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे, जर पदव्युत्तर पदवी घेतलेली असेल म्हणजे तुम्ही काही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर त्याचं देखील सर्टिफिकेट जे आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, जे की बंधनकारक नाहीये. पदवीपर्यंत मला वाटतं तुमची पात्रता असते बऱ्याच एक्झामसाठी, त्याच्यामुळे पदवीचं प्रमाणपत्र जे आहे हे मात्र कंपल्सरी आहे. 10वी, 12वी आणि पदवी याचं प्रमाणपत्र कंपल्सरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
विथ झेरॉक्स आणि पदव्युत्तर पदवी जर असेल तर मग त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्ही ऍप्लिकंट अनुसूचित जातीमधून तुम्ही जर फॉर्म फिलअप केलेला असेल तर मग अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र जे आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर डोमसाईल जे आहे, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा तो पुरावा असतो, तर ते डॉक्युमेंट पण, डोमसाईलचं सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. दोन्ही गोष्टी मूळ फॉर्मॅटमध्ये असणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर त्याचे झेरॉक्स जे आहेत ते देखील तुमच्याकडे असायला हवेत. आधार कार्ड जे आहे, मला वाटते फॉर्म फिलिंगमध्ये तुम्ही आधार नंबर जो आहे तो फिलअप केलेला असेलच, मग तो आधार कार्ड जे आहे ते ओरिजिनल प्लस झेरॉक्स दोन्ही तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पॅन कार्ड जे आहे असलं तर चांगलंच आहे, पण बंधनकारक नाही. पॅन कार्ड नसेल तरी हरकत नाही. दुसरं पुढे बघा, बँक पासबुक जे आहे ते पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि ते बँक अकाउंट तुमचं आधार जे तुमचा आधार नंबर आहे त्याला लिंक असलेलंच बँक अकाउंट जे आहे त्या बँक पासबुकची झेरॉक्स आणि ओरिजिनल जे आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर दिव्यांग या कॅटेगरीतून तुम्ही फॉर्म फिलअप केलेला असेल तर दिव्यांगत्वाचा दाखला जो आहे तो तुमच्याकडे असणं, सर्टिफिकेट ऑफ डिसेबिलिटी जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. पुढे जर तुम्ही फॉर्म फिलअप करताना तुम्ही अनाथ आहात किंवा ऑर्फन असाल असं जर सांगितलेलं असेल किंवा फॉर्म फिलअप केलेला असेल तर त्याचा देखील दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पुढे तुम्ही मागील 3 वर्षाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 8 लाखापेक्षा कमी असल्याचा उत्पन्नाचा मूळ दाखला जो आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचं जे काही सॅलरी किंवा उत्पन्न जे आहे त्याचा मूळ दाखला जो आहे तो असायला पाहिजे. आणि नॉन क्रिमिलेअर जर असेल तर ऑफकोर्स मागच्या 3 वर्षाचं जे आहे ते तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर आहे स्वयंघोषणापत्र जे आहे, अर्जदारांनी विहित नमुन्यात देण्यात आलेले स्वयंघोषणापत्र आणि त्यामधील सर्व माहिती भरलेली असावी आणि त्यावरील फोटो हा अद्ययावत असावा, हे पण त्यांनी इथे नमूद केलेलं आहे. आणि हा प्रवेश अर्ज परिशिष्ट क प्रमाणे असला पाहिजे. या म्हणजे सध्या तुम्ही जो काही फॉर्म फिलअप केलेला होता त्याचीही प्रिंटआउट पाहिजे, त्याच्यावरती जे फॉर्मसाठी तुम्ही फोटो अपलोड केलेले होते ते देखील तुमच्याकडे असले पाहिजेत आणि बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तुमच्याकडे रेडी ठेवा, त्यामुळे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला फायदा होईल. आणि हे सगळे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ओरिजिनल प्लस झेरॉक्स या दोन्ही फॉर्मॅटमध्ये तुमच्याकडे अवेलेबल असायला पाहिजेत. ठीक आहे, तर बार्टीची एक्झाम ज्यांनी कोणी दिलेली होती, ज्या स्टुडंट्सनी दिलेली होती त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुमच्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे याची लिस्ट आपण बघितलेली आहे. आणि लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या देखील सुरू झालेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये नेट, सेट, TET, anganwadi तसेच ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist या सर्व बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या तलाठी भरती जी आहे ती पण अपकमिंग वेकन्सी येणार आहे, तर त्याच्यासाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. मग त्या रिगार्डिंग तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली बॅच जॉईन करू शकताय. तुमचे जे काही सब्जेक्ट वीक असतील ते स्ट्रॉंग होतील आणि तुमचे मार्क्स जे आहेत ते इम्प्रूव्ह होण्यास मदत होईल. मग या रिगार्डिंग तुम्हाला काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. आणि पहा, या पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.